सदा शिव सांब सदा शिव. सांब सदा शिव सांब सदा शिव. सांब सदा शिव सांब सदा शिव. शिवाय नमो नमः शिवाय. शिवाय नमो नमः शिवाय. शिवाय नमो नमः शिवाय. शिवाय नमो नमः शिवाय. शिव ओम शिव ओम सच्चिदानंद. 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 शिव शिव ओम शिव ओम। सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय। महाबलेश्वर जगद्गुरु पंचाचार्य महाराज, सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज की,
सद्गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज की जय.
संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज वैराग्यनिधी अक्कमादेवी माता की जय.
की जय.
त्रैलोक्य संपदाल्लेख समुल्लेखन वित्ते सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामावः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपादन तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परशिव. वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वर. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून क्षेत्राधिपती मन्मथ माऊली माऊलीचा पावन सानिध्यात आशुतोष भगवान भोलेनाथ शंभू महादेवांचा आराधन करण्यासाठी उपस्थित सर्व भक्तांच्या साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून एकमेव आराध्य देव आहे. देवी देवता दानव मानव सर्व कुलकोटीसाठी एकमेव देव आहे तो महादेव. म्हणून विधींद्र चंद्र गंधर्व सुरवर गाती उमावर स्वार्थ लागी, ऋषी मुनी योगी साधन सिद्ध्यर्थ गाती विश्वनाथा. विश्वनाथांचा आराधन करणारे देव आहे, दानव आहे आणि मानव आहे. अनेक अवतार भगवान विष्णूचा झाला तरी त्यांच्या अवतारामध्ये प्रत्येक जन्मात त्यांना मोक्ष मिळवायचं असते. आणि काही गोष्टी आपल्यापेक्षा पॉवरफुल असलेले व्यक्ती समोर आल्यानंतर आम्ही थोडा थंड पडतो, बरोबर आहे? आता एक मोठा पैलवान आहे, सगळ्याला आपटून टाकत होतं, त्याच्यापेक्षा भारी पैलवान आल्यावर त्यांना म्हणते आता आमचं काही डाळ शिजत नाही. आता आता हे कलाकार आहे, दररोज डुबू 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 वाजत होते, आता त्यांनी घेऊन बसले का डब्बा? आता नाही. मोठा कलाकार आल्याबरोबर छोटा कलाकार बाजूला बसून राहतो. तसं अनेक अवतारापैकी एक मोठा खतरनाक अवतार आहे. कोणता अवतार आहे माहितीये का? नरसिंह अवतार. नरसिंह अवतार कारण हिरण्यकश्यपा फार मोठा शक्तिशाली, अशा प्रकारचा शक्तिशाली, अनेक वरदान त्यांना मिळाले होते. वरदान मिळाल्यानंतर त्यांच्या अहंकार चढला. माणसाला सुद्धा भगवंताचा वरदान मिळालेले असते, लक्षात घ्या. तुमचा वेळ मी घेत नाही, तुमचे पाय धरलेले आहेत, कारण सवय खुर्चीवर बसून बसून सवय लागलेली आहे, खाली बसून सवय नाही. आमचा खेडकर साहेब तर कंटिन्यू खुर्चीवरच बसून राहतात, मोठा व्यापारी आहे. तर बघू ती एक तपश्चर्या या गुरुमाऊलीच्या सानिध्यामध्ये, तपोभूमीमध्ये. हे तपोभूमी आहे, लक्षात आलं काही? हे तपोभूमी आहे. या ठिकाणी प्रत्येक कणाकणामध्ये माऊलीचा स्मरण भरलेले आहे. हे माती माती नाही, सुक्षेत्र आहे. पाणी पाणी नाही, तीर्थ आहे. ಹಲವು ಮಾತೇನು ನೀನೊಲಿದು ಪಾವನ ಇಟ್ಟ ನೆಲವೇ ಸುಕ್ಷೇತ್ರ, ಜಲವೇ ಪಾವನ ತೀರ್ಥ. हे पावन तीर्थ आहे. या तीर्थाचा महिमा इथं आल्यानंतर तुम्हाला एक प्रकारचे व्हायब्रेशन ऑटोमॅटिक तयार होते. घरामध्ये असल्यासारखं वाटते का? इथं आल्यानंतर एका प्रकारचे वेगळा आनंद. तर ही तपोभूमी आहे. या तपोभूमीमध्ये बसून तप करायचं असते.
त्या काळामध्ये 3-3 वर्ष, 30-30 वर्ष बसून तप करत होते. 12-12 वर्ष एकाच ठिकाणी बसून तप करत होते. आपल्याला 3 तास बसून पूजा करणं म्हणजे भयानक अवघड आहे. तरी काय सुविधा काही कमी नाही खेडकर साहेबला. मी विचारलो एकदा सतीपती दोघा, काय तुम्हाला काय विचार आहे? बिलकुल काय अप्पा, काही विचारायचं नाही, तुमच्या आशीर्वादानं सगळं काही गोष्टी भगवंत आमच्यावर कृपा केलेली आहे, मला काही विचारायचं नाही म्हणले. बरेचसे ठिकाणी मी जातो, गेल्यानंतर मला झोपू देत नाही. आमच्यासाठी एक स्पेशल रूम बांधून ठेवले पुण्यामध्ये खेडकर साहेब, परंतु त्यांच्याकडे जाणं होत नाही आणि तिथं विश्रांती करणं होत नाही. ते आमच्याकडे सोडलेली ते गोष्ट वेगळी, परंतु त्यांनी तर मात्र व्यवस्था करून ठेवलेली आहेत. तर अशा प्रकारे या तपोभूमीमध्ये बघा, एक व्यक्ती न येता अनेक परिवारांना या ठिकाणी ते घेऊन आलेत. जे आम्ही आनंद लुटलो त्या भक्तीमध्ये सुद्धा, हे भक्तीचा एक संग्रह आहे, धर्माचा एक संग्रह आहे. आता तुम्ही जे व्यवहारामध्ये संग्रह करत आहात ते पैसा तुमच्या सोबत येऊ शकत नाही. धर्माचा संग्रह मात्र आपण मेल्यानंतर सुद्धा आमच्या सोबत येत असतो, तो धर्माचा संग्रह. धर्मो रक्षति रक्षितः, धर्म कार्य. तर या धर्म कार्यामध्ये साहेबांचा फार मोठा योगदान आहे. काही वर्षापूर्वी त्यांनी हे यूज मी, त्या काय म्हणतात आता, यूज मी डब्बा, काय म्हणतात त्याला?
डस्टबिन.
डस्टबिन. हा, काही वर्षापूर्वी डस्टबिन सगळ्या रूमला एक एक डस्टबिन दिले होते. ते डस्टबिन मध्ये कोण बसले की काही पता नाही. तरी आता मी म्हंटल, साहेब आता डस्टबिन नाही, आता पिंजर तर पुरा, आता पहिले घेऊन जाऊन कचरा टाकत होते तसं, आता कचरा बी सुद्धा तुम्ही टाकू शकत नाही. हा? बघा, मला माहिती नव्हतं असले एक क्लास निघालेले आहेत. आता कोणीतरी म्हटलं, आप्पा त्या ठिकाणी एक आरसा लावून ठेवा रूम मध्ये, बघा मेकअप करायला. तिथं मेकअप करून आलेत, परंतु मेकअप बाजूला जाऊ नये म्हणून अजून सुद्धा थोडं मेकअप करावं लागतं. तर प्रत्येक रूमामध्ये एक एक हे आरसा मला तर फुटून जाईल, हे आरसा फुटणार नाही, कपटाचा आरसा आहे, किती छान केले बघा. आम्हाला आणले की तो सगळ्यांना आणले.
तर काही गोष्टी आपल्या जवळ उपलब्धी माऊली ज्यावेळी आम्हाला कृपा केलेली असतात शंभू भगवान, कोणाला धनाचं कृपा केलेली आहे, कोणाला शक्तीचं कृपा केलेले आहे, कोणाला आरोग्याचं कृपा केलेले आहे, कोणाला रूपाचं कृपा केलेले आहे, अनेक प्रकारचे शक्तिशाली असलेले व्यक्तीचा समोर एक बडा शक्तिशाली आल्यानंतर त्यांना थोडं बाजूला बसून राहते. रूपवान असेल तर रूपवानाच्या पुढे अजून अतिरूप असेल, ते काय म्हणतात विश्वाला विश्वसुंदरी काढतात बघ. हा, विश्वसुंदर नाही का? विश्वसुंदर बी आहेत का? विश्वसुंदरी बी आहे, विश्व सुंदरी बी आहे. तर त्याच्यापेक्षा एक भारीच निवडून काढलं त्यांना सेकंड मध्ये येणार आहे. त्या प्रकारे धनाढ्य लोक बी आहेत जगामध्ये सुप्रसिद्ध गिनती करणारे, अडाणी सारखे, अंबानी सारखे, हा जगाच्या पातळीवर श्रीमंत लोक आहेत. ज्या वेळे हे आमच्या जवळ आल्यानंतर आम्हाला अहंकार चढते. लक्षात आलं का? पैसा नसलेली व्यक्ती थोडं कमजोर असते, पैसा आल्याबरोबर एक अहंकार चढते, हम कुछ, हम कुछ है. कलाकार लोक जवळ बी तसं चढते, हम कुछ है. तुमचं जवळ नाही हो, दुसरं जवळ, हम कुछ है. म्हणून तसा नरसिंह अवतार एक अवतार होत, ते लवकरात आटपून टाकतो. अवतारमध्ये माझ्यापेक्षा मोठा शक्तिशाली वैभवशाली जगात कोणी नाही. हिरण्यकश्यपाला मी काय केलं? फाडून टाकलं, कोणी मारू शकत नाही. त्यांच्यासाठीच मुद्दाम अवतार त्याला घ्यावा लागला. परंतु असा एक क्रोध त्यांना चढला होता, त्या क्रोध थंड करण्याकरता अतिक्रोधीचं गरज होत. सगळे देवी देवता प्रार्थना केले, शंभो भगवान भोलेनाथ तुमच्याशिवाय आम्हाला गत्यंतर नाही, त्यासाठी आमच्यासाठी तुम्हाला अवतार घ्यावा लागतं. नरसिंह अवतार कसे घेतले होते? मृगाचा रूप धारण करून तो आला होता. परंतु शंभो काय केला माहिती होते का? पक्षी आणि मृग दोनोचा रूप धारण करून त्यांच्या समोर उभा राहिला. त्यांचे विराट रूप पाहून नतमस्तक झाले, तो थंड पडला, त्यांना महादेव कृपा केला. याचा अर्थ तुम्हाला म्हणत होतो, देव दानव मानव सगळ्यांनी हात जोडले कोणाला? शंभो महादेवाला. अशा प्रकारच्या शंभो महादेवांचा आराधन करण्यासाठी सद्गुरूच्या सानिध्यामध्ये तुम्हाला आढळलं.
अनंत जन्माचा प्रबळ पुण्यही लागतो या कार्यक्रममध्ये येऊन बसण्यासाठी. काल मी बोललो, अभंग होता ना, आम्ही झाड लावू, आम्ही फळ तोडू, आम्ही रसाळी खाऊ, दुसऱ्याला बी रसाळी खाऊ घालू. तसं माझं काम आहे. लक्षात आलं का? कालच्या अभंगा बघून मला असं वाटलं माझ्यावरच लिहिलेले हे, कारण इथं हे जे आलेले आहेत ना भक्त, हे पूर्वी आमच्या परंपराचा शिष्य नाहीत. आमच्या परंपरातले शिष्य कोणी नाही, हे सर्व नवीन आहे. हे सगळंच जो दिसतात ना, हे झाड मी लावलेले आहे, म्हणून आम्हाला आनंद आहे. मी लावलेले म्हणजे माझा अहंकार नाही, माझा मेहनतीचं फळ आहे. हॅलो का? खेडकर साहेब जवळ मी पुण्याला एखादी गेला नसेल तर हे ओळख होत होतं का? यांनी इथे येत होते का? नाही. आणि हे स्वामी भोजनालय, भोजनालयाला जातात. स्वामी भोजनालय म्हटल्याबरोबर हे स्वामी भोजनालयाला भरपूर चाललेले म्हणून काही लोक मनमत स्वामी भोजनालय ठेवले आणि स्वामी भोजनालय ठेवले. स्वामीच्या भोजनालयाला भरपूर लोक येतात म्हणून गोंधळ झाले तिथं. आता आपा आमच्या नावाने बरेचसे शिजून घेऊन आले, तर कसं करू? शिजणाऱ्याचं शिजू दे, तुम्हाला काही कमी पडत नाही म्हटलं. आलं का? तर आता बिदरचे आमच्या माता मंडळी, हे गुनळी इकडं पटेल, पंडितराव पटेल, हा हे उभा टाकले बघा पंडितराव पटेल, यांना मुलगा पाहिजे होतं. तशा प्रकारे दररोज इथं येणारे भक्त आम्हाला मुलगा नाही, आम्हाला मुलगी नाही, आम्हाला मुलगा बी नाही, मुलगी बी नाही असं म्हणणारे काही लोक राहतात. आणि अशा प्रकारच्या भक्तांच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर परिपूर्ण आम्हाला त्यांनी पकडले, आम्हाला सोडले नाही. हे मोठी गोष्ट आहे. काम साधू, काम झाल्याबरोबर पळून जाणारे काही लोक राहतात. आणि तिथं पोरग किरकिर करू लागलं, तुमचं महाराजाचं नवस काहीतरी आहे, तिथं जाऊन फेडा असं म्हटल्याबरोबर आता अजून लेकरं घेऊन येतात. लई भनभन करला हो आमचा मुलगा, ठीक आहे करा भंडारा. तर माताजी काल तांदूळ वगैरे साहित्य वगैरे ನಿಮಗ್ ಮರಾಠಿ ಬರ್ತದಿಲ್ಲ? ನಾನು ಮಾತಾಡಿದ್ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಗುರುತಾಗ್ತದೆ. ನಿನ್ನ ನೀವೆಲ್ಲ ಸಾಹಿತ್ಯ ತಂದಿದ್ದ ಹೇಳಕತ್ತೀನಿ ಅವರಿಗೆ. ನಿಮ್ಮದೆಲ್ಲ ಮನಸ್ಸಿನ ಮನೋಕಾಮನೆಗಳು ಆಗ್ಯಾವ, ಅದನ್ನು ಕೂಡ ನಾ ಎಲ್ಲ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಡಾಕ್ಟರ್ ಸಾಹೇಬ್ ಹಿಪ್ಪರಿಗೇಕರ್ त्यांनी सुद्धा मन्मथ नाव ठेवलेले आहे. या मन्मथाला प्रप्रथम वाट शोधणारे म्हणजे आपले चापोलीचे डॉक्टर साहेब आहेत. डॉक्टर साहेब उभा टाका थोडे, तुम्हाला बघू दे.
हा, वय वय होऊन गेले, दाता पडून गेले, काय नाही, बसा. चहा पिऊन पिऊन जास्त चहा पितात, ठीक आहे. तर आम्हाला छान वाट दाखवली, इतका सोपा मार्ग हुडकून काढले त्यांनी. मन्मथ माऊली त्यांच्या सोबत होतं म्हणून आम्हाला या मन्मथ माऊलीचा वाट चलत येताना, रोडानं कसंही येतो परंतु चलत येणं म्हणजे फार अवघड होते. तर परिवार के साथ एकदम फार निष्ठावान व्यक्ती आहे, आमच्या प्रती फार श्रद्धा बाळगलेले आहेत. अहमदपूरचे आप्पा, त्यांच्यावरही जे त्यांच्या निष्ठा होतात त्याच प्रकारे आमच्या प्रती त्यांच्या निष्ठा आहे. आणि त्याप्रमाणे लातूरचे काही स्वामी परिवार या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांचं नाव या ठिकाणी मी घेऊ शकत नाही. व तसेच या प्रसंगी हावगीर विठ्ठल विभूते चोंडीकर ते माझ्याजवळ भेटण्यासाठी आले होते. तुम्हाला सांगतो, नागदोष, कुजदोष, मंगळ दोष, शुक्र दोष, नवग्रह दोष, पितृदोष, अनेक प्रकारचे दोष नाशिकला जाणे, तिकडं जाणे, इकडं जाणे म्हणून तुम्हाला मार्गदर्शन करतात. तुम्हाला कुठं जायचं गरज नाही. मी म्हटलं या लेकराला, काय नाव माहिती तुझं? शीतल. बहीणजीला मी म्हटलं तुम्हाला कुठं जायचं गरज नाही. या ठिकाणी शीतल म्हणजे पाणीला म्हणतात, शीतल म्हणून या पाणीचा धार जवळ शीतलच्या पूजा छान रीतीने व्हावे म्हणून अनेक भक्तांना मी बोलत राहतो. तर त्याप्रमाणे आज एक संकल्प या ठिकाणी येणाऱ्या भक्तांचा बी सेवा घडावी म्हणून या ठिकाणी 11,000 रुपये या ठिकाणी देऊन त्यांनी पूजाला बसलेले आहेत. त्या शीतलच्या जीवनामध्ये सुखशांती समृद्धी आयुष्य आरोग्य लाभो. व तसेच नारायणखेड तिथून सुद्धा काही भक्त, हे सगळं लोक फायदा झालेले लोक आहेत, अजून काही फायदा करून घेण्यासाठी आलेले लोक आहेत. तर तुम्हारे को बेटा हो गया ना, तुमको पहली बेटी होगा, बाद में बेटा चाहिए था, हो गए, बेटा भी हो गए, बेटी हो गए, अच्छा ठीक आहे, हो गए.
उनका बाइक है।
मनोकामना होत असेल की माणसाला गोड वाटते, समाधान वाटते. आणि देव देव करा म्हणलं तर कोणी करत नाही. देव तुम्हाला देते म्हटले की देव देव करते, देव देणार आहे म्हटले बरोबर देव देव सुरू होते. असो तर मलकापूरचे भाविक भक्त रात्री आल्यापासून या ठिकाणी नामाचा गजर चालू आहे. रात्री मी येणार होतो, आल्यानंतर तुम्ही सोडत नाही, अजून वाढीता म्हणून मध्ये बसूनच ऐकलं सगळं भजन. महिला मंडळ सुद्धा भजन सुंदर गायलेले आहेत. तर मला वाटलं होतं ते कोटिगावचे लोक येतात, त्यांनी जेवण रात्री भजन सुरू करतात कधी कधी.
माझ्या लक्षात आलं, साहित्य के साथ येतो म्हणून हे म्हटले होते. तर हे तबला घेऊन आले म्हटलं तर प्रल्हादाचा आला असेल असं म्हणायला वाटलं. तर त्याप्रमाणे तर कोणाला विसरून कोण आहे का नवीन आलेले? हा, नाव घेत नसलं तरी सुद्धा टेन्शन घेऊ नका. आप्पा आम्हाला बघून सुद्धा नाव घेणे गेले आणि म्हणू नका. नाव घेतले की पुण्य कमी होते. मग आमचं नाव का घेतला? आमचं नाव का घेतला म्हणजे पुढल्या वर्षी येण्यासाठी घेतलं. 100% पुण्य राहिलं, माणूस इकडे आठवण काढत नाही म्हणून. तर तुमच्या नाव या ठिकाणी घेतलेले आहे, तरी तुम्हा सर्वांचं हितचिंतन करतो. आणि स्वामी लातूरचे, काय नाव आप्पा तुमचं? बाबा, मुलाचं नाव काय? शिवकुमार नंदकुमार स्वामीजी. तर त्यांचीही उपस्थिती झालेले. शिवकुमारांच्या जीवनामध्ये सुद्धा गुरुमाऊलीचे कृपा आशीर्वाद असो, असाच सेवा करण्याचा शक्ती तुम्हाला भगवंत कृपा करो. तर आता 5 मिनिटामध्ये का आपलं काम संपणार आहे. कोणी न उठता 5 मिनिटामध्ये आज माझा या ठिकाणी पूजा होतील. पूजाच्या नंतर तुम्हाला तीर्थप्रसाद या ठिकाणी मिळणार आहे. तर कोणाला हे दोष कोणी सांगितलं असेल तर दोष परिहारार्थ या ठिकाणी येऊन तुम्ही 2 तास पूजा केल्यानंतर तिथं 5 मिनिटामध्ये तुमच्या पूजा उरकून टाकतात. तिथं नाशिकमध्ये आम्ही किती वेळ बसलो इथं? 2-2.5 तास या ठिकाणी बसलेले आहोत. लक्षात घ्या. आणि अशा प्रकारच्या पूजा कुठं होत नाही. रुद्रो भूत्वा रुद्रो भवेत. ठीक आहे.